डायरेक्ट ज्युपिटरला घे. ठीक आहे.
हॉस्पिटल नव्हतं म्हणून आम्ही इतक्या लांब गेलो. तर आम्हाला हॉस्पिटलची लई गरज आहे सध्याला, का तर आमच्या पोरीची एवढी कंडिशन हे होती तर आम्हाला कोणी सपोर्ट केला नाही. अमोल भैयानी आम्हाला सपोर्ट केला आहे. आम्हाला त्यांनी इथवर आणले. आम्हाला एक हॉस्पिटल पाहिजे, का तर आम्हाला आमच्यासारख्या लोकांना लई गरज आहे हॉस्पिटलची. बाणेरला जे हॉस्पिटल आहे ते लवकरात लवकर चालू.
नमस्कार. आजची परिस्थिती सर्वसामान्यांची हे रोजची परिस्थिती आहे. माझ्या Balewadi परिसरातील एक 16 वर्षाची मुलगी हाय डायबेटिक असल्यामुळं तिला आपल्या भागात तर कुठं हॉस्पिटल मिळालं नाही. हॉस्पिटल मिळालं नाही म्हणजे स्वस्तातलं किंवा मोफत उपचार असणारं एकही हॉस्पिटल आपल्या परिसरात नाही आहे. त्यांनी बडे हॉस्पिटल म्हणून सोमाटणे फाटा तळेगावच्या तिकडं कुठं त्यांनी पेशंट ॲडमिट केलं होतं. त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. आत्ता मी Pune महानगरपालिकेशी संपर्क साधला. औंध एम्स हॉस्पिटलमध्ये कुठला ICU bed उपलब्ध नाही. रुबी हॉलमध्ये कुठलाही ICU bed उपलब्ध नाही आहे. आणि या बाणेरमध्ये जवळपास 400 बेडचं हॉस्पिटल बांधून तयार आहे. 2019मध्ये ते आपण हे दोन्ही प्रस्ताव मंजूर केलेले आहेत. तर यांच्याकडे सर्वसामान्य गरीब लोक आहेत. आता आपण मी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये तिला आणलेला आहे, तिचा जो काय खर्च होणार तो मी करणार आहे. पण अशा किती रुग्णांचा खर्च मी करू शकतो आणि असे किती लोक या गोष्टीला बळी पडणार आहे की या Baner Balewadi भागामध्ये झगमगाट दिसतोय, सगळं आहे, पण या भागामध्ये कष्ट करणारा गरीब माणसानी उपचारासाठी कुठं जायचं हा खरा प्रश्न आहे. आणि या Baner हॉस्पिटलमध्ये जवळपास 5 मजले, आता त्या 5 मजल्यापैकी 4 मजले पडून आहे. पहिला मजला ते नायडू साथीचं रुग्णालय, साथीच्या रोगाचं, त्यासाठी पहिला मजला दिलेला आहे. काय कारण नसताना त्या ठिकाणी ते नायडू हॉस्पिटल त्या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. आणि संपूर्ण हॉस्पिटल आज हे धूळखात पडलेलं आहे, बिना वापराचं पडलेलं आहे. 2019पासनं मी 2020पासनं या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, पण प्रशासनाला या गोष्टीची कुठली दया आली नाही. आणि इथले नागरिक कोणाजवळ जाणार, कोणाजवळ मदत मागणार? आज या हॉस्पिटलला जर ॲडमिट केलं तर दिवसाला 50,000 रुपये, 1 लाख रुपये बिल येते. या लोकांनी कसं काय बिल भरायचं?
आज हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला आहे. मला असं वाटतं की प्रशासनाने या गोष्टीची नोंद घ्यावी. सर्वसामान्य नागरिकांच्या खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. आपल्या घरातल्या परिजनांचा जर हॉस्पिटलला मरणाच्या दारात जरी कोण असेल तरी त्या लोकांना काय करता येत नाही, कारण पैसे सगळी सोंग घेता येतात, पैशाचं सोंग घेता येत नाही. तर माझी महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे की आपण हे लवकरात लवकर हॉस्पिटल Amol Balwadkar शहर सुधारणा सदस्य असताना, अध्यक्ष असताना या ठिकाणी जो प्रस्ताव मंजूर केलेला आहे तो तुमच्याकडे धुळखात पडू नये, ते हॉस्पिटल धुळखात पडू नये. तर ते हॉस्पिटल तुम्ही लवकरात लवकर चालू करणार आहात का आणि कधी चालू करणार आणि या मुलीच्या ट्रीटमेंटची जबाबदारी कोण घेणार उद्यापासूनची, याचं उत्तर आयुक्तांनी द्यावं, प्रशासनाने द्यावं. अन्यथा या प्रशासनाच्या विरोधात मोठं आंदोलन करावं लागेल. राजेंद्र पवळ Balewadi मध्ये राहतात, मोलमजुरी करतात. कुठलं काम करता? बेगारी काम करता. त्यांची 16 वर्षाची मुलगी आहे पायल, ती 12वीला आहे. आता हे मोलमजुरी करणारे लोकांनी त्यांचं जर स्वतःच्या पोटचं पोरगं जर आजारी आहे, मुलगी आजारी आहे, उपचार कुठून करायचा? या भागामध्ये Smart City आहे, सगळं आहे, मेट्रो आहे, सगळं आहे, पण या भागात गरीब जी लोकं आहेत काम करणारी, माझी या व्हिडिओद्वारे आयुक्तांना विनंती आहे, या भागात जे हॉस्पिटल पहिलं आहे ते हॉस्पिटल पहिलं तुम्ही लवकरात लवकर चालू करा, गोरगरिबांना न्याय द्या. ही माझी तुम्हाला सर्व गरीब जनता ज्या भागामध्ये राहते, आमच्या बाणेरवाडी भागामध्ये, त्या सर्व गरीब जनतेच्या वतीने विनंती आहे. आम्हाला जे करायचं ते आम्ही काम केलेलं आहे. त्या ठिकाणी ते हॉस्पिटलमध्ये ते बांधकाम पूर्ण व्हावं याचा प्रस्ताव मी स्वतः त्या ठिकाणी दिला होता. त्याचा पाठपुरावा केला, स्थायीची मान्यता घेतली, मुख्य सभेची मान्यता घेतली, ठरावसुद्धा त्या ठिकाणी मुख्य सभेमध्ये मान्य झाला. पण आजपर्यंत प्रशासनाने त्या गोष्टीवरती कुठली कारवाई केली नाही. आम्ही काय आता 2 वर्षापासून नगरसेवक नाही आहे, त्याच्यामध्ये मध्ये कोरोना आला, आता आमच्या हातामध्ये कुठली पावर नाही आहे. या भागाची जबाबदारी नेमकी कुणाची? या भागातल्या राहणाऱ्या गोरगरिबाचा कोण कायवरे आहे? प्रशासनाने हात वर केलं तर या गोरगरीब जनतेकडे बघणार कोण? तर माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे, या प्रशासनाने हे हॉस्पिटल लवकरात लवकर चालू करावं, ही माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.